नमस्कार, मी vivek inamdar आणि तुम्ही पाहत आहात my pcmc. Pimpri Chinchwad महापालिका निवडणुकीत यंदा एक वेगळाच आणि महत्त्वाचा ट्रेंड समोर आला आहे. तो म्हणजे पती पत्नी राजकारणाला मतदारांनी स्पष्टपणे नकार दिला आहे. या निवडणुकीत तब्बल 5 प्रभागांमध्ये 5 पती पत्नी निवडणूक लढवत होते. 4 प्रभागांमध्ये पती आणि पत्नी वेगवेगळ्या जागांवर, तर एका प्रभागात पती पत्नी थेट एकाच जागेसाठी एकमेकांच्या विरोधात उभे होते. मात्र निकाल पाहता एक गोष्ट स्पष्ट होते, नात्यांपेक्षा काम, प्रतिमा आणि विश्वासाला मतदारांनी प्राधान्य दिलंय. सर्वात आधी पाहूयात निगडी यमुनानगर प्रभाग क्रमांक 13. मनसेचे शहराध्यक्ष व माजी नगरसेवक sachin chikhle आणि माजी नगरसेविका ashwini chikhle हे दोघेही निवडणूक लढवत होते. मात्र या दोघांनाही यावेळी पराभव स्वीकारावा लागला. एकेकाळी प्रभागावर पकड असलेलं हे जोडपं मतदारांचा विश्वास मिळवू शकलं नाही. यानंतर रावेत किवळे प्रभाग क्रमांक 16. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक moreshwar bhondwe आणि त्यांच्या पत्नी jayshree bhondwe दोघेही रिंगणात होते, पण निकालात पती आणि पत्नी दोघांचाही पराभव झाला. मात्र सगळीकडेच चित्र एकसारखं नव्हतं. पिंपळे सौदागर प्रभाग क्रमांक 28 मध्ये माजी विरोधी पक्षनेते nana kate यांनी विजय मिळवला, पण त्याच प्रभागातून निवडणूक लढवलेल्या त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका sheetal kate यांना मात्र पराभवाचा सामना करावा लागला. म्हणजेच मतदारांनी इथे स्पष्ट संदेश दिला, व्यक्तीला मत, नात्याला नाही. संत तुकाराम नगर प्रभाग क्रमांक 20 मध्ये राजेश वाबळे आणि त्यांच्या पत्नी वैशाली वाबळे हे दोघेही निवडणूक लढवत होते. इथेही मतदारांनी एकाच कुटुंबाला दुहेरी संधी देण्यास नकार दिला. वाकड पिंपळे निलख प्रभाग क्रमांक 25. RPIचे शहराध्यक्ष kunal wavhalkar यांच्या विरोधात थेट त्यांच्या पत्नी प्रज्ञा वावळकर निवडणूक रिंगणात होत्या. मात्र निकाल एकतर्फी लागला. kunal wavhalkar यांनी मोठा आणि निर्णायक विजय मिळवला. एकूणच काय तर या निवडणुकीत पिंपरी चिंचवडच्या मतदारांनी खूप ठाम भूमिका घेतली आहे. घराणेशाही किंवा पती-पत्नी समीकरणांपेक्षा कामगिरी महत्त्वाची आहे, हा स्पष्ट संदेश मतदारांनी दिला आहे. हा ट्रेंड पुढील राजकारणाला नक्कीच दिशा देणारा ठरणार आहे. मी vivek inamdar. अधिक अशाच निवडणूक विश्लेषणांसाठी पाहत रहा my pcmc. नमस्कार.